Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City news, वसा जनसेवेचा.
श्री गणेशाला बुद्धी, ज्ञान, कला आणि विद्येची देवता संबोधले जाते. पत्रकारिता एक विद्या आहे आणि कला सुद्धा आहे. त्यामुळे येणारा गणेशोत्सव पत्रकारितेचा उत्सव म्हणून साजरा करण्याच्या अनुषंगाने बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाने वृत्तेश्वर अर्थात वृत्तांचा ईश्वर गणेशाची स्थापना करण्याचे निश्चित केले असून हा 10 दिवसीय उत्सवात सामाजिक उपक्रमांना प्राधान्यासोबत विविध प्रबोधनात्मक कार्यक्रमांच्या आयोजनावर भर दिला जाणार आहे. पहिल्यांदाच पत्रकारांच्या वतीने आयोजित या गणेशोत्सवात सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजित सिंग राजपूत यांनी केले आहे. गणेश उत्सवाला समाजकार्याची जोड मिळाली की असा उत्सव लक्षवेधी ठरतो. या संकल्पनेची मांडणी करत बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजित सिंग राजपूत यांनी जिल्हा कार्यकारिणीसमोर गणेशोत्सव साजरा करण्याचा प्रस्ताव ठेवला. या अनुषंगाने 12 ऑगस्ट रोजी बुलढाणा जिल्हा पत्रकार भवन येथे पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजित सिंग राजपूत, सरचिटणीस कासिम शेख, कार्याध्यक्ष वसीम अनवर शेख, कोषाध्यक्ष ब्रह्मानंद जाधव, पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे समन्वयक राजेश डिडोळकर, डिजिटल मीडिया परिषदेचे विभागीय सचिव जितेंद्र कायस्थ, प्रदेश प्रतिनिधी नितीन सिरसाट, समन्वयक सुधाकर मानवतकर, शहराध्यक्ष राम हिंगे, सचिव इसरार देशमुख, प्रसिद्धी प्रमुख निनाजी भगत, उपाध्यक्ष सुनील मोरे, कोषाध्यक्ष अजय राजगुरे, सहप्रसिद्धी प्रमुख अभिषेक वरपे, महिला सेलच्या मृणाल सोमनाथ सावळे, सुरेखा सोमनाथ सावळे यासह अनेकांची उपस्थिती. गणेशोत्सव पर्यावरण पूरक व्हावा तसेच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या स्पर्धांचे आयोजन करावे हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला.